माण तालुक्यात बेंदूर हा सण मोठ्या उत्साहात शेतकरी बांधवांनी साजरा केला. बेंदूर हा सण शेतकऱ्यांचा सण म्हणून ओळखला जातो. या दिवशी बळीराजा आपल्याकडील बैलांना आंघोळ घालून अगदी एखाद्या नवरदेवाप्रमाणे सजवून त्याची गावातून सवाद्य वाजत गाजत मिरवणूक काढतो. वर्षभर शेतकऱ्यांसोबत त्याच्या शेतात राबत असल्यानं शेतकऱ्यांचा खरा मित्र म्हणून बैलांना ओळखलं जातं. या बैलांना शेतीच्या कामातून एक दिवस सुट्टी देऊन त्यांची मनोभावे पूजा करण्याची आपली परंपरा असल्यानं ग्रामीण भागात बेंदूर या सणाला अनन्यसाधारण महत्व आहे. या सणानिमित्त प्रत्येक शेतकरी हा आपलीच बैलजोडी सर्वात रुबाबदार कशी आहे हे दाखवण्यासाठी खूप मेहनत व पैसा खर्च करतात. गोंदवले खुर्द येथील गणेश शेडगे या युवा शेतकऱ्यानं आपल्या बैलांची गावातून सवाद्य मिरवणूक काढताना मिरवणुकीसाठी शहरातून खास नृत्यांगनांना आणल्याने ही मिरवणूक पाहण्यासाठी मात्र पंचक्रोशीतील शेतकऱ्यांसह युवा वर्गानं मोठी गर्दी केली होती. Mahesh Kamble, 7 Star News, Mhaswad.